विधान परिषद सभापतीसाठी राम शिंदेंनी अर्ज भरलेला आहे. अर्ज दाखल करण्यासाठी बारा वाजेपर्यंतची मुदत होती. भाजपाकडून शिंदे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला. राम शिंदे यांनी अर्ज भरलेला आहे. राम शिंदे यांनी आपलं नाव पुढे आणल्याबद्दल आभार मानलेले आहेत. तर शिवसेनेकडून नीलम गोऱ्हे यांच्या नावाची सुद्धा चर्चा होती. बारा वाजेपर्यंतची वेळ होती. आता राम शिंदे यांनीच फक्त अर्ज भरलेला आहे, त्यामुळे आता विधान परिषद सभापतीची निवडणूक ही बिनविरोध होण्याची शक्यता आहे. भाजपाकडून शिंदे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालाय.
काय भावना आहेत, कारण का चेहऱ्यावरती तो आनंद पाहायला मिळतोय.
विधान परिषदेचा सभापती म्हणून अधिकृत महायुतीचा उमेदवार आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब यांनी जाहीर केला. दोन्ही पक्षांनी त्याला दुजोरा दिला आणि आज बारा वाजेपर्यंत फॉर्म भरणं अपेक्षित होतं. महामहिम राज्यपाल यांनी जो कार्यक्रम दिला होता त्यानुसार काल निवडणूक जाहीर झाली. आज फॉर्म भरायचे होते. बारा वाजेपर्यंत दुसरा कुठलाही फॉर्म आला नाही. विरोधकांना देखील सत्ताधारी पक्षांनी विनंती केली आणि त्यांनी सांगितलं आणि ती विनंती मान्य केली.
नीलम गोऱ्हे सुद्धा यासाठी इच्छुक होत्या, शिवसेनेकडे हे पद जाईल असं वाटत होतं, पण भाजपने तुमच्यासाठी ते ठेवलं, म्हणजे तुमच्यासाठी खास ते हे करण्यात आलं.
या संदर्भात मला सांगता येणार नाही नेतृत्वामध्ये काय त्यांच्या आता तीन पक्षामध्ये आणि महायुतीमध्ये अंडरस्टँडिंग झाली, त्याच्यावरून माझा निर्णय झाला. आता मी बिनविरोध झालेलो आहे, त्यामुळे आता ते त्या संदर्भात तेच बोलू शकतो.
मोठी जबाबदारी मिळाली, काय आव्हान वाटतंय, कारण का इतकं मोठं यश भाजपला या निवडणुकीमध्ये मिळाले, आव्हान वाटतंय तुम्हाला हे मोठी जबाबदारीची?
मोठी जबाबदारी मिळाली, जबाबदारीने पार पाडू.
कॅमेरा पर्सन सिद्धांतसह रोहन कदम, Jai Maharashtra News, नागपूर. नेमकं काय भावना आहेत, कारण का चेहऱ्यावरती तो आनंद पाहायला मिळतोय.
विधान परिषदेचा सभापती म्हणून अधिकृत महायुतीचा उमेदवार आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब यांनी जाहीर केला. दोन्ही पक्षांनी त्याला दुजोरा दिला आणि आज बारा वाजेपर्यंत फॉर्म भरणं अपेक्षित होतं. महामहिम राज्यपाल यांनी जो कार्यक्रम दिला होता त्यानुसार काल निवडणूक जाहीर झाली. आज फॉर्म भरायचे होते. बारा वाजेपर्यंत दुसरा कुठलाही फॉर्म आला नाही. विरोधकांना देखील.